NAGARPARV NEWS24, बातमी सामान्य माणसाच्या हक्काची.
अहिल्यानगर महानगरपालिकेमध्ये आरोग्य विभागात जो काही अपहाराचा प्रकार समोर आला, 32 लाख रुपयाचा अपहार झाल्यामुळे जे मागचे आरोग्य अधिकारी होते त्यांना व त्यांच्याबरोबर असलेले कर्मचारी लेखा व्यवस्थापक रणदिवे यांना अटक करण्यात आली. परंतु हा अपहार झाल्यामुळं मी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना निवेदन पाठवले की अहिल्यानगर ही एकमेव महानगरपालिका आहे का ज्या महानगरपालिकेमध्ये कंत्राट पद्धतीने भरती करून अनेक अधिकाऱ्यांची नेमणूक या अहिल्यानगर महानगरपालिकेमध्ये केली. असे अनेक विभाग आहेत. इलेक्ट्रिक विभाग आहे, तुमचा नगर रचना विभाग आहे, पाणी पुरवठ्याचा विभाग आहे, बांधकामचा विभाग आहे, म्हणजे असे अनेक विभाग आहेत का तिथं कंत्राटी पद्धतीने भरलेली माणसं यांना अधिकारी म्हणून नेमणूक केली जाते. आत्ताच काही दिवसापूर्वी जे काही रिटायर झाले होते, सेवानिवृत्त काही लोकांनी घेतली, म्हणजे ज्यांचा काळ संपलेला नव्हता परंतु त्यांनी सेवानिवृत्ती घेतली, अशा लोकांना सुद्धा पुन्हा कंत्राटी पद्धतीने घेऊन अधिकारी त्या त्या विभागात केलं. अधिकारी केल्यानंतर मला एक प्रश्न मी त्या निवेदनात मांडला की कंत्राटी पद्धतीने घेतलेल्या कर्मचाऱ्याला, अधिकाऱ्याला आपण किती अधिकार दिले पाहिजे? हा सर्वस्वी अधिकार हा आयुक्तांचा असतो. त्या अधिकाऱ्यांना तुम्ही सह्यांची परवानगी दिली, त्या अधिकाऱ्यांना तुम्ही चेक काढण्याची परवानगी दिली, त्या अधिकाऱ्यांना तुम्ही लेखा व्यवस्थापक बनवता, म्हणजे इतके मोठे अधिकार जर तुम्ही त्यांना दिले तर जे शासनाचे जे काही कर्मचारी आहेत मग त्यांना काय काम आहे? असे अनेक अधिकारी आहेत तर त्यांना अधिकार नाही व कंत्राटी कामगारांना या अहिल्यानगर महानगरपालिकेमध्ये अधिकार आहे. कंत्राटी कामगारांना जर तुम्ही इतक्या मोठ्या प्रमाणात अधिकार दिले तर अशा प्रकारचे अपहार होणार, भ्रष्टाचार होणार. याची सखोल चौकशी ही अहिल्यानगर महानगरपालिकेची आत्ताची नाही, मागच्या 2-3 वर्षापासून करा. त्याच्यामध्ये नक्कीच या भ्रष्टाचारामध्ये मोठे मोठे मासे यामध्ये गळाला लागतील असं मी निवेदन दिलं. याची आयुक्तांपासून तर जे कोणी ऑडिटर आहेत ऑडिटर्सची सुद्धा चौकशी करा, कारण की जर पाहिलं तर ऑडिटरनी सुद्धा पाहणं गरजेचं आहे की ही सही कोणाची आहे, कंत्राटी कामगाराची आहे का शासनाने नियुक्त केलेल्या अधिकाऱ्याची आहे, हे कुठेही पाहिल्या जात नाही. त्यामुळे मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार होण्याचं काम या अहिल्यानगर महानगरपालिकेमध्ये होत आहे.